छत्रपती शिवाजी महाराज की. दुष्काळ निधी, दुष्काळ निधी, दुष्काळ निधी या सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
शेतकऱ्यांना दुष्काळ निधी तात्काळ मिळावा म्हणून akluj येथील प्रांत कार्यालयावर युवा सेनेच्या वतीने हलगीनाद व थाळीनाद आंदोलन माढा लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत युवा सेनेचे जिल्हाप्रमुख गणेश शिंगळे व युवासेना तालुका प्रमुख सुभाष काकडे यांच्या वतीने करण्यात आलं. यावेळी हे निवेदन नायब तहसीलदार उदया देसाई मॅडम यांनी स्वीकारले. जगाचा पोशिंदा शेतकरी राजाला दुष्काळ निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ जमा न केल्यास एकाही मंत्र्याला सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करू देणार नाही, असा इशारा युवासेनेच्या वतीने देण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील malshiras तालुका हे गेली सहा महिने झालं दुष्काळग्रस्त जाहीर झाला आहे, परंतु सध्या पावसाळा चालू झाला तरीही शेतकरी दुष्काळ निधीच्या प्रतीक्षेत आहेत. महाराष्ट्र सरकारचा अजब कारभार, उन्हाळा संपला तरी दुष्काळ निधी मिळेना. माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी महाराष्ट्र सरकारवर आरोप करत, जर तुम्हाला दुष्काळ निधी द्यायचाच नव्हता तर दुष्काळ का जाहीर केला? आता तरी शेतकऱ्यांना तात्काळ दुष्काळ निधी खात्यावर जमा करा, जेणेकरून शेतकरी बी बियाणे खरेदी करून पावसाळ्यात पेरणी करतील. यावेळी या आंदोलनात शिवसेना उपजिल्हा प्रमुख नामदेव नाना वाघमारे, रवी पाटील, महादेव बनगर, उमेश जाधव, सुभाष भोसले, शंकर मेटकरी, अजय सकट, दत्ता साळुंके, शेखर खिलारे, मयूर सरगर, महादेव लोखंडे, बाळासाहेब धाईंजे, युवराज पवार, नारायण ताटे देशमुख, भारत सांगडे, केशवराव ताटे देशमुख, यशवंत ताटे देशमुख, बाळासाहेब महाडिक, नवनाथ महाडिक, नानासाहेब महाडिक, सचिन भोसले, दत्ता सुद्रिक, गणेश मस्तके, धनाजी भिताडे आदी सह कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
दुष्काळ निधी या सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. या सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. छत्रपती शिवाजी महाराज की. दुष्काळ निधी, दुष्काळ निधी, दुष्काळ निधी या सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध. छत्रपती शिवाजी महाराज की. दुष्काळ निधी, दुष्काळ निधी या सरकारचा दुष्काळ निधी, दुष्काळ निधी की.